नमस्कार, मी विश्वजित. न्यूज अनकटच्या मॉर्निंग बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. जिथे शक्य असेल तिथं युती, नसेल तिथं स्वतंत्रपणे लढू, मुख्यमंत्री फडणवीसांचं विधान. पुरंदर विमानतळ परिसरात लेआउट मंजुरी बंद. 1 जुलैनंतर नावनोंदणी केलेल्या मतदारांना मतदानाचा अधिकार नाही. आणि कोल्हापुरातील शालेय विद्यार्थ्यांना मारहाणी प्रकरणी आणखी एक गुन्हा दाखल. आता पाहूयात बातम्या विस्तारात. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत पश्चिम महाराष्ट्र विभागीय नियोजन बैठक पुण्यात पार पडली. बैठकीनंतर पत्रकारांशी संवाद साधताना मुख्यमंत्री फडणवीस यांनी भाजपच्या निवडणूक तयारीचा आणि युतीच्या समीकरणांचा सविस्तर आढावा घेतल्याचं सांगितलं. संपूर्ण महाराष्ट्रात जिथं शक्य असेल तिथं युती करायची, जिथं शक्य नाही तिथं स्वतंत्रपणे लढायचं, मात्र मित्रपक्षांवर टोकाची टीका करायची नाही, अशी सूचना नेते आणि कार्यकर्त्यांना दिल्याचं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तयारीकरता आमचे अध्यक्ष श्री रवींद्र चव्हाणजी यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक विभागाचा दौरा ठरवलेला आहे. या दौऱ्यामध्ये त्या विभागातल्या महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समिती याचा आम्ही आढावा घेतो आहोत. आज पश्चिम महाराष्ट्राचा आढावा पुण्यामध्ये आम्ही घेतलाय. आता इथं गेल्यानंतर कोकण विभागाचा आमचा आढावा मुंबईमध्ये आहे. या आढाव्यामध्ये मागच्या निवडणुकीत काय परिस्थिती होती, आता काय परिस्थिती आहे याचा आम्ही आढावा घेतो. युतीच्या संदर्भात काय परिस्थिती आहे याचा आम्ही आढावा घेतो. त्यांच्या अडचणी काय आहेत या आम्ही समजून घेतो.
पुणे जिल्ह्यातील पुरंदर विमानतळासाठी 90% जागेचं अधिग्रहण पूर्ण झालंय. या विमानतळ परिसरात काही नागरिक जमिनीची खरेदी विक्री करण्यासाठी परस्पर लेआउट पाडत असल्याचं निदर्शनास आलंय. अशा लेआउटला महसूल विभागाकडून मंजुरी दिली जाणार नाही, त्यामुळं नागरिकांनी फसवणुकीपासून सावध राहावं असं आवाहन महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलं आहे. पुणे महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी राज्य निवडणूक आयोगानं अंतिम केलेली 1 जुलै 2025 रोजीची मतदार यादीच वापरली जाणार असल्याचं स्पष्ट करण्यात आलंय. यामुळं 1 जुलैनंतर मतदार नोंदणी केलेल्या नागरिकांना या निवडणुकीत मतदानाचा अधिकार मिळणार नाहीये. आयोगाच्या माहितीनुसार यंदाच्या निवडणुकीत सुमारे 35 लाख मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत.
कोल्हापुरातील तळसंदे निवासी शाळेतील विद्यार्थ्यांना बेदम मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानं जनतेत संतापाची लाट उसळली. ही घटना ताजी असतानाच पेठ वडगाव इथल्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना मारहाण करतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला. या प्रकरणी आता जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता यांनी पालकांना निर्भयपणे समोर येऊन तक्रार देण्याचं आवाहन करताना मुलांची काळजी घेण्याची जबाबदारी संबंधित शिक्षण संस्थांची असल्याचं सांगितलं आहे.
व्हिडिओचा पोलीस प्रशासनने, कोल्हापूर प्रशासनने, शिक्षण विभागाने योग्य तो दखल घेतलेला आहे. काल डिस्ट्रिक्ट एज्युकेशन ऑफिसरने पण इन्क्वायरी केली आणि त्यांची इन्क्वायरीच्या आधारे आम्ही आणखी एक गुन्हा नोंद केलेला आहे. त्यांच्यामध्ये योग्य तो आम्ही तपास करत आहोत आणि जे मुलाचं भांडण होता, जे व्हिडिओचे निगडीत आहे, त्यांच्या पण आम्ही योग्य तो चौकशी चालू केलेली आहे. कारण ते लहान मुलाच्या दोघे बाजूला जे आहे तो मायनर मुलं आहे, त्यांच्यामध्ये आम्ही जे जे बोर्डची ओपिनियन घेऊन आणि पुढची
नाशिकमध्ये गुंडगिरीला आळा घालण्यासाठी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी मोहीम हाती घेतली आहे. गुंडगिरी नाशिकमध्ये चालणार नाही असा कडक इशारा देत पोलिसांनी धमकी गुंडगिरीचे रील बनवणाऱ्यांसाठी तुरुंगात जागा पक्की असल्याचं सांगितलं.
बोल.
सर, आपण जी कारवाई सुरू केली आहे, सध्या लोकांकडून त्याचं स्वागत होत आहे. काल सीएम साहेबांनी स्वतः तुमचं हे केलंय, रिॲक्ट दिलेलं आहे. कशा पद्धतीने आता पुढच्या वेळेस आपली कारवाई सुरू राहणार आहे?
नाशिक शहरातील मागच्या महिन्याभरातील वाढत्या गुन्हेगारीच्या घटना बघता नाशिक पोलिसांनी त्याविरुद्ध धडक मोहीम हाती घेतलेली आहे आणि कुठलाही गुन्हेगार असो, छोटा असो वा कितीही मोठा असो, तर कोणीच यातून सुटणार नाही याची दक्षता आम्ही घेत आहोत. आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या मोहीम हातात घेतलेल्या आहेत. म्हणजे ते टवाळखोर मोहीम असेल किंवा ज्या ठिकाणी अवैध मद्यविक्री होते ती टपऱ्या पाडणं असेल किंवा प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन्स घेणं, जे रेकॉर्डवरचे गुन्हेगार असतील, गँगस्टर्स असतील किंवा जे मोठे काही गुन्हेगार आहेत की ज्यांनी मागच्या काही फायरिंगच्या इन्सिडेंट्समध्ये त्यांची नावं निष्पन्न झालेली आहेत, तर त्या सगळ्यांच्या मागे आम्ही लागलेलो आहे. त्यातल्या अनेक जणांवर आम्ही कारवाई केलेली आहे आणि एक पोलिसांबद्दल विश्वास निर्माण होईल अशा प्रकारचा एक मेसेज आपल्या मार्फतीने, माध्यमांच्या मार्फतीने जनतेकडे जावा ही नाशिक पोलिसांची आपल्याला विनंती.
या बातमीसह वेळ झाली आहे एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी.
पुण्यात हिंदू महिला सभेच्या अमृत महोत्सवी वर्षाच्या सांगता समारंभात वंदे मातरम या राष्ट्रगीताचा 150 वर्षांचा प्रवास रसिकांनी अनुभवलाय. सदाशिव पेठेतील भावे प्राथमिक शाळेच्या सभागृहात वंदे मातरम 150 या अभिभाषणात्मक कार्यक्रमातून राष्ट्रगीताच्या निर्मितीपासूनचा इतिहास मांडण्यात आला. मुंबईतील दादर कबूतरखान्यावरून वाद सुरूच आहे. महानगरपालिकेकडून कबूतरखान्याबाबत कारवाईची तयारी सुरू असताना जैन समाजाने तीव्र नाराजी व्यक्त करत मुंबईत कबुतरांच्या आत्मशांतीसाठी धर्मसभा घेतली. या सभेत जैन मुनी कैवल्य रत्न महाराज, सुरेशजी महाराज, स्वरूपानंदजी महाराज यांच्यासह अनेक साधू संतांनी कबूतर, गाय यांना राष्ट्रीय प्राणी घोषित करण्याची मागणी केली. मान्सूनच्या पावसाचा जोर कमी झाल्यानंतर आता ऑक्टोबर हीटचे चटके जाणवू लागले. गेल्या 12 दिवसात अहिल्यानगर शहराच्या तापमानात 7 अंशांनी वाढ झाली. पुढच्या आठवड्यात दिवसभर ऑक्टोबर हीट तर रात्री बोचरी थंडी जाणवणार असल्याची माहिती हवामान विभागाकडून देण्यात आली. या आठवड्यात सोने आणि चांदीच्या किमतीत लक्षणीय वाढ झाली आहे. बाजार अहवालानुसार 24 कॅरेट सोन्याचा 10 ग्रॅमची किंमत 4% वाढून 1,21,525 रुपये झाली, तर चांदी 19,000 रुपयांनी महागली. जागतिक बाजारपेठेतील अनिश्चितता, डॉलरच्या मूल्यातील चढउतार आणि सणासुदीच्या काळात वाढत्या मागणीमुळे सोन्या चांदीच्या किमती वाढल्याचं मत तज्ज्ञांनी व्यक्त केलं आहे. बीडमधील यश ढाका या तरुणाच्या हत्या प्रकरणातील आरोपींना तत्काळ अटक करा अशी मागणी शरद पवार गटाचे बाळा बांगर यांनी केली. ढाका कुटुंबियांना न्याय मिळवून देण्यासाठी पुढील आठवड्यात मोर्चाचं आयोजन करण्यात येणार असून बीडमधील लोकप्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते तसेच जनतेने मोर्चात सहभागी होण्याचं आवाहन बांगर यांनी केलं आहे.
आश्चर्याची बाब ही आहे आणि शोकांतिका ह्या गोष्टीची आहे की ढाका कुटुंबियांनी पुरवणी जबाबामध्ये घोडके आणि शिराळे ह्या दोघांचं पुरवणी जबाबात नाव घेतलेले आहे. त्याच्यामध्ये घोडके आरोपी केलेला आहे. एकूण 4 आरोपी आतापर्यंत त्या प्रकरणात झालेत, पण पाचवा जो शिराळे नावाचा आरोपी आहे त्याला मुख्य सूत्रधार, मास्टर माइंड म्हणून सांगितलेला आहे ह्या सर्व स्वर्गवासी यश ढाका हत्या प्रकरणाचा, त्याला पोलिसांनी अजून आरोपी केलेलाच नाहीये. म्हणजे यावरून लक्षात येतंय की पोलीस प्रशासन किती हलगर्जीपणे काम करत आहे. ढाका कुटुंबियाला म्हणजे न्याय मिळवून देण्यासाठी पोलीस प्रशासन पाहिजे तेवढी तडफड कारवाई करत नाही, ह्याच्यातून एकंदरीत लक्षात येत आहे. यामुळेच मी सर्व बीड जिल्ह्यावासियांना आवाहन करीन व विनंती करीन की पुढच्या आठवड्यामध्ये आपल्याला स्वर्गवासी यश ढाका ह्याच्या प्रकरणातील जेवढे आरोपी तिथं स्पॉटला होते त्यांची हत्या करण्यासाठी तेवढ्यांना पण आरोपी केलं पाहिजे व अटक करून जेरबंद केलं पाहिजे व ढाका कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे. ह्याच्यासाठी पुढच्या आठवड्यात पूर्ण बीड जिल्ह्यातील समाजसेवकांनी मोर्चाचं आयोजन केले.
या बातमीसह मॉर्निंग बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.